चला बनवूया मस्तपैकी टिफिनसाठी अशी सोप्या पद्धतीची गवारीची भाजी. कुठलंही वाटण नाही करायचं. तर त्यासाठी काय करायचं, गवारीच्या शेंगा स्वच्छ धुवून निवडून घ्यायच्या. त्यानंतर अद्रक लसूण आणि मिरचीचा कूट करायचा. अद्रक लसूण आणि मिरचीचा कूट करायचा. एक चिरलेलं टमाटं घ्यायचं, लसूण शेंगदाण्याचा कूट घ्यायचा. कढाईमध्ये तेल तापत ठेवायचं, थोडे जिरे, कढीपत्ता आणि टमाटं परतून घ्यायचं. थोडं परतून झालं की याच्यामध्ये लसूण अद्रक मिरचीचा कूट टाकायचा. थोडीशी हळद, चवीनुसार मीठ, धना पावडर, गरम मसाला पावडर टाकून स्लो गॅसवर याला चांगला मसाला परतून घ्या. मग झाकण ठेवायचं, तेल सुटेपर्यंत मसाला परतून घ्यायचा. गवारीच्या शेंगा टाकून मिक्स करून थेंबभर पाणी टाकायचं, पुन्हा एकदा वाफेवर ठेवायचं. थोडीशी वाफ देऊन झाली की याच्यामध्ये लसूण शेंगदाण्याचा कूट टाकायचा आणि एक जीव करून घ्यायचा. परत एकदा एक दोन वाफा द्यायच्या आणि छानपैकी चवदार अशी ही गवारीची शेंगाची भाजी तयार होती अगदी 5 मिनिटात. कुठलाही कुटाणा नाही, काय नाही, अगदी सिंपल पद्धतीची भाजी.